राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी जनतेशी सुसंवाद वाढावा अशा सूचना राष्ट्रवादीच्या नेत्यांना दिल्या होत्या. त्याची अंमलबजावणी गृहमंत्री आर. आर. पाटील यांनी सुरू केलेली दिसते. आर. आर. हे पोलीस बंदोबस्त कमी करून जनतेच्या गराड्यात गेले. त्यांनी थेट शेतकऱ्यांशी संवाद साधला. पाटलांनी तासगाव कवठे महांकाळ तालुक्यातल्या बंधाऱ्याची पाहणी केली. बंधाऱ्यातलं पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यात कोणत्या अडचणी आहेत याचा आढावाही त्यांनी घेतला.
ज्या योजना अंशतः पूर्ण झालेल्या आहेत त्यांनी या सगळ्या भागाचं खऱ्या अर्थाने परिवर्तन झालंय. आज दुष्काळी भागामध्ये नेहमी ऊस तोडणीसाठी किंवा रोजगार हमीवर जाणारे शेतकरी आता आपली शेती चांगल्या पद्धतीने करतायत.
महाराष्ट्राचे गृहमंत्री आर. आर. आबा यांनी 2 वर्षे पाणी आता आम्हाला दिल्यामुळं आमची विठोबाचीवाडी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये 100% पाण्याखाली आलेले आहे. काही थोडासा भाग वंचित 5% राहिलेला, तो सुद्धा पाठ झालेला आहे.